नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भोरे आबासाहेब ज्ञानदेव, तालुका कृषी अधिकारी राहता. आज या ठिकाणी आपण पुणतांबा या गावामध्ये बनकर साहेबांच्या शेतीमध्ये आलेलो आहेत. त्या ठिकाणी आपण त्यांच्या ऊसाच्या शेतीमध्ये आलेलो आहेत. तर आपण बनकर साहेब हे गेल्या 10 वर्षापासून ऊस पाचट कुट्टी जे आपण म्हणतो, ऊसाचं पाचट व्यवस्थापन, ते गेल्या 10 वर्षापासून करत आहेत. तर ते कुट्टी केल्यानंतरचा जो फायदा आहे, त्या शेतीमध्ये आपल्याला जो फायदा मिळतोय, तर ते आपण आता त्यांच्याच सांगण्यातून आपण ऐकणार आहोत. तर बनकर साहेब, पहिलं तुमचं नाव सांगा पूर्ण.
साहेबराव लक्ष्मण बनकर.
गाव?
पुणतांबा, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
हां, तर हे आपण आता किती दिवसापासून तुम्ही पाचट कुटीचं करत आहेत?
हे जवळजवळ माझ्या मते 10 वर्षाच्या कालावधीचं झालेलं आहे आमचं.
10 वर्षाच्या आधीपासून तुम्ही पाचट कुटीचं करत आहेत.
हो, आधीपासून करतो.
पाचट कुटी केल्यानंतर तुम्हाला काय फायदा जाणवला?
पाचट कुट्टी केल्यानंतर तणनाशक सुद्धा, म्हणजे तण उतरत नाही.
तण उतरत नाही.
हो. त्याच्यानंतर ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता भासते त्यावेळेस ते
हा, म्हणजे आपल्याकडे पाण्याची कमतरताच आहे तशी बी. मग पाण्याची कमतरता असल्यामुळे ज्यावेळेस पाण्याची उन्हाळ्यात कमी असतं त्यावेळेस तुमचं पाण्याचं भाग गारवा टिकून राहतो.
गारवा गारवा टिकून राहतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला शेतीला खत पण मिळतं त्याच्यापासून.
सेंद्रिय खत तयार होतंय त्याचं.
सेंद्रिय खत म्हणून सुद्धा त्याच्यानंतर त्याच्यात गांडूळ पण आपल्याला दिसून येतात.
गांडूळ दिसून येतात किंवा कालांतराने पुन्हा नंतर गांडुळाचे दिसून येतात.
गांडूळ कालांतराने त्याच्यात गांडुळे होतात.
बरोबर आहे.
आणि फुटवेची संख्या वाढती कालांतराने, थोडी थोडी फुटवे त्याचे वाढत जाते.
हा, फुटव्याची संख्या वाढते.
आणि खत मिळालं म्हणजे त्याची फुटवे आणि वाढणार असं.
हो.
आणि त्याच्यानंतर आम्ही आता पाचट कुट्टी केली का याला एक एकरी एक गोणी युरिया, 2 गोण्या सुपर फॉस्फेट एकरी.
हा, युरिया, हा, सुपर फॉस्फेट एकरी. हा हा.
तर असं आम्ही नियोजन याचं करतो.
बर, आता हे एकदा आपण पाचट कुटी केल्यानंतर साधारणतः किती दिवसानंतर ते पूर्णतः कुजलं जातं, हे कसा अनुभव तुमचा?
हे 2-3 महिन्यानंतर फार कुजून जातं, कुजून जाते हे पाचट.
3 महिन्यामध्ये सर्व कुजून जातं.
सगळं कुजून जातं. त्याला युरिया आणि सुपर फॉस्फेट मारलं का त्याला आणखीन कुजायचं हे होतं असं.
तर काही शेतकरी बरोबर बरोबर. आता काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं येतं की पाचट कुटी केल्यानंतर उंदीर जो आपण म्हणतो, उंदीर लागण्याचं प्रमाण असतं, तर त्याच काय तुम्हाला काय अनुभव आला या 8-10 वर्षामध्ये?
उंदीर जरी लागतो ना तर मग तसं आपण त्याच्या औषधं बिवषधं फवारणी करायची त्याला थोडे.
नाही, म्हणजे तुमच्या 8-10 वर्षामध्ये कुठं उंदीर लागलेलं तुमच्या क्षेत्रामध्ये आढळलं का तुम्हाला काय असं?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही. आम्हाला कधी असं जाणवलं नाही अजून.
हा, म्हणजे योग्य जर व्यवस्थापन आपण केलं पहिल्यापासून, कुट्टीचं व्यवस्थापन पहिल्यापासून केलं, म्हणजे त्याला कुट्टी केल्यानंतर लगेच पाणी देणे, त्याच्यानंतर त्याला फवारणी करणे SSP आणि युरियाची, तर ते जर आपण वेळेत केलं तर डिकम्पोजर वगैरे फवारणी केलं तर वेळेत केलं तर आपल्याला ते वेळेत कुजतंय आणि त्याच्यापासून आपल्याला त्या ठिकाणी जो आहे पुढचा फायदा मिळतोय.
तर त्याचा फायदा आपल्याला होतोय. हो, फवारणी करणे, हो, युरियाची. वेळेत मिळतो.
प्लस ते उंदीर लागण्याचं प्रमाण नाहीसच होतंय किंवा उंदीरच लागत नाही.
नाही शिवाय. हो
बरोबर. मग तुम्ही आता शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की बाबा आपल्या जे भागामधल्या ऊसाचं प्रमाण जास्त आहे किंवा ऊसाचं क्षेत्र जास्त आहे राहता तालुक्यामध्ये, तर शेतकऱ्यांना काय सल्ला असेल तुमचा या संदर्भात?
हो. शेतकऱ्यांनी हे पाचट कुट्टी केलंच पाहिजे.
हं.
ज्यावेळेस आपण ऊस तुटल्या जातो, ऊस तुटल्यानंतर ते पाचट समजा जर मोठाले ओळे असन तर ते पूर्णपणे त्याला शेतामध्ये पसरून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर आपल्या ट्रॅक्टरच्या साहाय्यानं म्हणा, यंत्राच्या साहाय्यानं आपण ती कुट्टी व्यवस्थित करून घेणे असं.
हं. हां. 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 बरोबर आहे. हां.
आणि नंतर समजा ते थोडं हे झालं तर नंतर त्याच्या बगल्या तोडून परत मध्ये त्याला हे करून घेणं, मेहनत करणे, मेहनत हो मध्ये झाकून टाकायची.
मध्ये झाकून टाकणे. हं.
म्हणजे जरी समजा एखादं अर्ध मधली राहिलं तर ते पूर्णपणे त्या मातीमध्ये मिक्स होऊन पूर्णपणे त्याचं खत तयार होतं.
हं. हं. पुन्हा सेंद्रिय खत तयार होतं.
पुन्हा हो, सेंद्रिय खत तयार होतं.
तयार
उत्पन्नामध्ये काही वाढ जाणवली का?
उत्पन्नामध्ये पण वाढ होती ना.
हं.
फुटवे वाढले, ऊसाची संख्या जाड झाला, ऊस पोसला, म्हणजे जे आपल्याला आवरेज भेटणारच आहे ना.
हां हां.
हो.
आणि खताचं पण आपल्याला नियोजन होऊन जातं ना त्याच्यात.
हां, तुम्हाला खतं पण कमी लागतं नंतर.
खतं पण कमी लागते ना.
पाणी
आणि पाण्याची पण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस कधी कमी पडतं, समजा एक पाणी जरी कमी उन्हाळ्याच्या दृष्टीनं जरी कमी झालं तरी ती तेवढं आपल्याला टिकून धरतं.
तर शेतकरी मित्रांनो, कृषी विभाग महाराष्ट्र शासन आपल्याला एवढंच सांगत आहे की ऊस तुटून गेल्यानंतर कोणीही न जाळता, पाचट न जाळता सर्वांनी पाचट व्यवस्थापन करावं, पाचटाची कुट्टी करावी की जेणेकरून आपल्याला त्याद्वारे सेंद्रिय पदार्थ आपल्या शेतीला मिळतील, आपली शेती भुसभुशीत होईल. प्लस त्याच्यामधून आपल्याला तणनाशक जो आपल्याला फवारावा लागतो तर त्याचं तणनाशकाची आवश्यकता लागणार नाही. आणि उन्हाळ्यात जो पाण्याची आपल्याला कमतरता असती तर त्या पाण्याच्या कमतरतेपासून बी आपल्याला त्या ठिकाणी सुटका मिळेल. तर हे आपण जर पाचट व्यवस्थापन केलं तर आपल्याला ह्याच्यापासून नत्रस, पुरत, पालास आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला भुसभुशीतपणा येण्यासाठी किंवा गांडुळांची संख्या ह्या ऊस शेतीमध्ये वाढण्यासाठी आपल्याला पाचट व्यवस्थापन करणं हे त्या ठिकाणी काळाची गरज आहे. तर सर्व कृषी विभागामार्फत सर्व शेतकरी बांधवांना हेच आव्हान आहे की सर्वांनी पाचट कुटी ही करून घ्यावी. Thank you.